नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी थेट राजकीय क्षेत्रातून. मी मंगेश. नुकत्याच जाहीर झालेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 10 दिवसाचा मोठा कालावधी लोटत असताना सुद्धा महायुतीतर्फे मुख्यमंत्र्यांचा चेहरा कोण हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेसमोर दिसून येत आहे. सरकार स्थापनेसाठी महायुतीतर्फे वेगवान हालचाली सुरू दिसत असतानाही नवीन सरकारमध्ये मुख्यमंत्रीपदाची धुरा कोणाच्या हाती येईल ह्या प्रश्नाची तिढा सुटता सुटत दिसत नाही. अशा परिस्थितीत महायुतीने जर नवीन सरकारमध्ये मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचे उत्तर देऊ शकली नाही तर महाविकास आघाडीतर्फे सरकार स्थापनेसाठी हालचाली सुरू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशातच शिवसेना 57, राष्ट्रवादी 41, ठाकरे गट 20, काँग्रेस 16, शरद पवार 10, इतर 4 यांची जर बेरीज केली तर एकूण 148 जागा या ठिकाणी महाविकास आघाडीचं निर्माण होऊ शकते. असे काही समीकरण महाविकास आघाडीतर्फे तयार झाले तर कदाचित महायुतीच्या हातून मुख्यमंत्रीपदाचा चेंडू निसटून जाण्याची शक्यताही होण्याचे चिन्ह राजकीय वर्तुळात दिसून येत आहे. आता नेमकं महाविकास आघाडीचे सरकार महाराष्ट्रात स्थापन करू शकते का, असे या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. 5 तारखेला नेमकं मुख्यमंत्रीपदाची शपथ कोण घेणार? महायुतीचे मुख्यमंत्री घेणार की महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री घेणार? याकडे संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्याचे लक्ष लागले आहे. ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी आजच तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.